संपूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या पुसेसावळी दंगलीच्या घटनेला तब्बल दहा महिने होत आले तरी पूर्वनियोजित षडयंत्र रचून एका निरपराधी होतकरू इंजिनियर मुस्लिम तरुणाच्या हत्याकांडात जबाबदार असणाऱ्या दंगलखोरांना आजपर्यंत अटक झाली नाही. पोलीस प्रशासन राजकीय दबावाखाली काम करत असून फरारी आरोपींना तत्काळ अटक करावी, अन्यथा दिनांक आठ जुलैपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा पुसेसावळी मुस्लिम समाजाच्या वतीने स्वाक्षऱ्यांसह दिला आहे. याबाबतचे निवेदन तहसीलदार खटाव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग वडूज यांना देण्यात आले आहे.
आमचं सगळं घर ना घर उद्ध्वस्त केलं, सगळं पत्रा हे केलं, सगळं दारं बिर तुडली, धान्य सगळं गहू तांदूळ हे सगळं रस्त्यावर आणलं. आमच्या पोराला बाहेर जायची मुश्किल झाली आहे. काय करा सांगा आता तुम्ही. सगळं घर तुम्ही येऊन बघा, आमच्या घरात सगळं रस्त्यावर आहे आमचं घर, असं रस्त्यावर टाकलं होतं सगळं, भांडीन भांडी आमची सगळी पाक चिपून बिपून सगळं धान्य सगळं आम्हाला नाही आता खायला नव्हतं. मग आम्ही कसं करायचं तुम्ही सांगा. आमची पोरं बाहेर जायची म्हणजे मुश्किल झाली आमची.
ठीक आहे, आता हे सगळे मुद्दे जे तुमचे,
रात्रीचं एवढं त्यांनी नुकसानी केली, सकाळपर्यंत सगळं साफसफाई, म्हणजे काही झालंच नाही असं.
हो,
आ आणि त्या आता आईनं काय करायचं?
हे बघा, आपण सगळ्या ह्या बाबीमधले तुमचे मुद्दे
त्यावेळेस ती गरोदर होती महिला, जी जो वारला ना माणूस त्याची बायको गरोदर होती.
ऐकून घ्या. आलेत का ते?
आम्ही इतकं म्हणजे जीव मुठीत धरून बसलो होतो. आमच्या मुली होत्या.
पोरींना रस्त्यावर जायची सोय नाही राहिलेली पोरींना सुद्धा आमच्या तरुण पोरींना.
आ आता आमच्या मुली कॉलेजला जायचं म्हटलं तर भीतायत. आ महिना दोन महिने आम्ही मुलींना पाठवलं नाही शाळेत.
आम्हाला घर बांधायला ताकद नाही आता.
घर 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 खाली करा, भाडेकरूंना भाडे वाढवले.
तुम्ही येऊन बघा आमचं घर, सगळं घर हे केलं आमचं. तुम्ही येऊन बघा, पत्रा सकट काढल्यात आमचं.
आम्ही पुसेसावळीतच आहे, आम्ही कायम पुसेसावळीतच आहे, हे लक्षात घ्या.
अहो लहान लहान मुलं सुद्धा आहे की नाही.
बघा म्हणण्यापेक्षा आम्ही तिथंच आहे, मी बघितलेलं आहे सगळ्या गोष्टी, त्यामुळे तुम्ही हे म्हणू नका.
तुम्ही येऊन बघ, तुम्ही येऊन घर बघा, सगळं दार ना दार चढलं.
घटना घडली त्यामध्ये बरंच काही त्यांनी नुकसान केलं, आर्थिक नुकसान केलं. आता आम्ही दहा महिने झाले एवढं म्हणजे तणावाखाली आहे. मुलींना आमच्या सुरक्षित नाही, आमच्या महिला सुरक्षित नाही.
आर्थिक नुकसान होऊन सुद्धा.
सगळे उद्योगधंदे सगळे उद्योगधंदे आता आमचे पोटा हातावरचे पोट आहेत. खायचं काय? त्या ज्यांची मुलं बाहेर आहेत, आई आई त्या मुलांना बघण्यासाठी तडपती आहे, तर त्यांना निर्दोष मुक्तता करावी, आमच्या मागण्या त्यांनी मान्य कराव्या आणि कठोर ती कठोर कारवाई करावी. आणि आता नाही त्यांनी काही म्हणजे ऍक्शन घेतली तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. प्राण गेला तरी बेहतर, पण आम्हाला त्या आता तो माणूस गेलाय, तो परत येऊ शकत नाही. तिची मुलगी आता आ- वडिलांविना आता पोरकी झालेली आहे.
पुसेसावळी हे महिला, आमचे वृद्ध, सगळे युवा हे आम्ही आज वडूज डी वाय एस पी ऑफिसला आलेलो आहे. तर यामध्ये आम्ही जे आमच्यावर अन्याय झाला, जी दंगल झाली, दस सप्टेंबरला जी दंगल झाली, त्या अंतर्गत आम्ही डी वाय एस पी मॅडमला आता निवेदन दिलेलं आहे. तर आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि ह्याची प्रशासनानं दखल घेतलेली नाही, जसं आम्हाला पाहिजे तसे दखल घेतली नाही. अजून तीनशे त्रेपन्न मधले जे गुन्हेगार होते त्यांना आज आज सात आठ महिने झाले, पण त्यांना अजून अटक झालेली नाही. आणि जे काही आता पुस्तकाचं वातावरण आहे तर हे दूषितच आहे आणि आमची जी आम्हाला आर्थिक मदत झालेली नाही आम्हाला कुठल्या दृष्टिकोनातून, आणि अजून पण पुस्तकामध्ये भीतीचं वातावरण आहे आणि आमच्या बाजूनं जे आहे पोलीस प्रशासन आम्हाला साथ देत नाही. त्या अंतर्गत आज आमचे तीन जे बंधू आहेत ते बी ह्या ह्याच्यामध्ये त्यांनी जी पोस्ट केलेली नाही आणि याला एक नाही, ह्या ते पोस्ट म्हणजे त्यांनी केलेलीच नाही, तरी पण त्यांना जे हे गाव सोडून बाहेर राहावं लागलेलं आहे आणि त्यांच्यावर हा अन्याय झालेला आहे, पूर्ण संपूर्ण मुस्लिम समाजावर अन्याय झालेला आहे. तर ह्या ह्या संदर्भात आम्ही मॅडमला निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही आता उपोषणाला सातारमध्ये जे आहे ते आम्ही बसणार आहे. आमचा पूर्ण आठ तारखेला संपूर्ण समाज घेऊन बसणार आहे. आम्हाला आम्ही तिथं उपोषण करणार आहे आणि आमच्या सर्व सर्व मुस्लिम समाज तिथे येणार आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे हटणार नाही. असं आता आमच्या जेव्हा दंगल झाली तेव्हा आमचा एक आमचा एक भाऊ आमचा यात शहीद झालेला आहे, त्याला त्याची निर्घृण हत्या झालेली आहे. तर एक आज जो तो मुलगा आहे त्याची आई वडील जे आहेत, आई वडील ते निराधार झालेले आहेत. त्याची आज जी त्याला जी मुलगी झालेली आहे दोन महिन्याची आहे, त्याचा वडील गेलेला आहे आणि त्या बायकोचे आज पती गेलेला आहे. तर आम्हाला जे आहे आमच्यावर अन्याय झालेला आहे, या अन्यायाच्या बाबतीत आम्ही उपोषणाला बसणार आहे. तर सर्व मुस्लिम समाज हा बसणार आहे.